नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली सहा हजार सातशे सतरा क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे अकराशे, सर्वसाधारण दर आहे सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर. आवक आली सात हजार सातशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे पंधराशे दहा, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आलेली तेरा हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे सोळाशे दहा, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आली सहा हजार एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये.